अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी अहिल्यानगर शहरातील माळीवाडा येथील विशाल गणपतीचं दर्शन घेतलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं श्री गणरायाची आराधना करण्यात आली. खासदार निलेश लंके यांनी विशाल गणपतीची आरती केली आणि दर्शन घेतलं. त्यानंतर माध्यमांशी बोलताना खासदार निलेश लंके यांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ते म्हणाले, मराठा समाज न्यायासाठी लढा देतोय. आरक्षणासाठी असंख्य तरुण संघर्ष करतायत. सरकारनं समाजाच्या भावना ओळखून त्वरित सकारात्मक निर्णय घ्यावा अशी सर्वांची अपेक्षा आहे. आंदोलनं, उपोषणं किंवा आत्महत्येसारखं टोकाचे मार्ग कोणी स्वीकारू नये. समाजाचा संयम संपत चाललाय, त्यामुळे हा प्रश्न लांबवू नये असं ते म्हणाले. तर खासदार निलेश लंके यांनी यावेळी गणरायाकडे समाजाच्या हितासाठी प्रार्थना केली आणि आता सरकारकडून याबाबत कोणती ठोस भूमिका घेतली जाते याकडे मराठा समाजासह संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.